नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. माधवराव चव्हाण मित्र मंडळाच्या वतीने मंठा वाटुर येथे मंत्री संजय राठोड यांचे जंगी स्वागत. जालना जिल्ह्यातील मंठा येथील तळणी फाट्यावर व वाटुर फाटा येथे एका धावत्या दौऱ्यावर आलेले महाराष्ट्र राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री नामदार श्री संजय भाऊ राठोड यांचा संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेचे अशासकीय सदस्य श्री माधवराव चव्हाण मित्र मंडळाच्या वतीने व समस्त बंजारा समाज बांधवाच्या वतीने मोठ्या जयघोषात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी हजारो बंजारा बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमात मधुकर राठोड, किसनराव राठोड, पंढरीनाथ चव्हाण, रमेश राठोड, भानू राठोड, नारायण राठोड, वैजनाथ जाधव, किशोर राठोड, गोरख चव्हाण, रामेश्वर राठोड, अंकुश आढे, राधेश्याम आढे, भाऊराव आढे, अमोल रामावत, अमोल राठोड, नितीन राठोड, गणेश चव्हाण यांनी परिश्रम घेतले व या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमराव राठोड सरपंच कर्नावळ यांनी केले. यावेळी मंत्री संजय भाऊ राठोड यांनी सांगितले की माझा जो यथेच्छ सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी असून कदापि विसरणार नाही असे उद्गार काढले. यामुळे उपस्थित सर्वांनी टाळ्या वाजवून दाद दिली. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.